नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली एक हजार पंधरा क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी अवकालेली दोन हजार पाचशे ऐंशी क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकालेली अठरा हजार दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकलूज या ठिकाणी अवकालेली दोनशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली पंचेचाळीस हजार दोनशे सदतीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.